मी जनतेचं कामासाठी, कार्यासाठी काय झटणार, त्यांचं पाणी आणि लाईट आणि त्यांचं रस्त्यांची जी काही कामं असतील ती खरोखर मी एका याच्यावर लिहून देतो तुम्हाला की मी त्यांची कामं पूर्ण करणार. आणि मला बरेचसे लोक संपर्कात आहेत, बरेचसे लोक म्हणजे बरेचसे माझे पक्षकार, म्हणजे कुठल्याही पक्षाचा मला आज अकरा पक्षवाल्यांचा फोन आलेला आहे का मोठमोठ्याचं काय झालं काय नाही, तू आमच्याकडे आमच्याकडे नाही.
सचिन हा नक्कीच.
बरं, तो आमच्या वरिष्ठ आणि आमची जी भावकी आहे ते आम्ही सर्व ठरवून सांगणार कुठल्या पक्षात जायचं आणि का. आणि शंभर या चार दिवसात मी पक्ष प्रवेश करणार.
पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक पेंधरमधून सोपान मोतीराम नेरुळकर यांनी आपली उमेदवारी जाहीर केली आहे. पेंधर गावाचा विकास हेच माझे एकमेव लक्ष आहे असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. गेल्या सात ते आठ वर्षात पेंधर गावात कोणतीही विकास कामे झाली नसल्याचे सांगत नेरुळकर यांनी गावातील पाणी, रस्ते यांसारख्या मूलभूत समस्या तातडीने सोडवण्याची हमी दिली आहे. पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून प्रलंबित असलेले पेंधरसह इतर गावांचे प्रश्न सोडवण्यास ते प्राधान्य देणार आहेत. नेरुळकर कुटुंबाचा मोठा राजकीय वारसा आणि पाठिंबा सोपान नेरुळकर यांच्या पाठीशी आहे. माझे वरिष्ठ किसन नेरुळकर यांच्या पाठिंब्याने आणि कुटुंबाच्या सहकार्याने मी निवडणुकीत उतरत आहे. नेरुळकर घराण्याचा इतिहास आहे, ज्यांच्या बाजूने ते उभे राहतात तो उमेदवार विजयी होतोच. मला खात्री आहे की जनता मला निवडून देऊन सेवेची संधी देईल असे त्यांनी आत्मविश्वासाने सांगितले. पेंधर गावाला आता एका नव्या चेहऱ्याची आणि नव्या दृष्टिकोनाची गरज आहे. सोपान मोतीराम नेरुळकर हे निवडून आल्यास ते सर्व जनतेसाठी काम करतील आणि पेंधरचा विकास करतील असा विश्वास मतदारांमध्ये आता दिसून येत आहे.
नमस्कार, Maharashtracha Aarsa News वर तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर मी सोमनाथ खिलारे. पाहायला गेलं तर बघताय की अवघ्या काही दिवसामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या आता निवडणुकी सुरू होणार आहेत आणि पेंधरगावमध्ये असं नाव आहे की समाजकार्यामध्ये ते इच्छुक असतातच आणि आता कुठेतरी या गावाचा न विकास झाल्यामुळे त्यांना या महानगरपालिकेमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून उभा राहायचं आहे. पहिल्या प्रथम आपलं नाव.
मी सोपान नेरुळकर, युवा नेते आणि माझं समाजाला आणि महानगरपालिकेला इच्छुक राहायची, माझे उमेदवार उभी राहायची इच्छा आहे आणि मी राहणार.
हम्म
आणि पनवेल महानगरपालिका झाल्यापासनं आमचे पेंधर गावाचा प्रश्न आणि इतर गावांचा प्रश्न जो काय होता, आणि आमच्या गावात आता बघा तुम्ही रस्ते, पाणी, जे काय समस्या आहे लाईटीची, काय सर्व जी कामं आहेत ती मी पूर्ण करणार.
हम्म या मूलभूत गरजा आहेत आतापर्यंत वाटतं की आठ वर्षामध्ये कधी पूर्ण झाले असतील?
या सात आठ वर्षामध्ये महानगरपालिका होऊन आमच्या गावामध्ये अजूनपर्यंत मला काय दिसलं नाही.
हम्म
आणि माझे जे सहकारी आहेत म्हणजे आमचे वरिष्ठ किसन नेरुळकर आहे जे आणि माझी जी भावकी आहे त्यांचा पाठिंबा आणि त्यांच्या सहकार्याने तर मला जनतेचा आणि यांचा सर्वांचा आशीर्वाद तर आहेच आणि असणार आहे, आणि यांच्या आशीर्वादाच्या जीवावर मी उभा राहणार आणि निवडून येणार.
हम्म हम्म
आणि
पाहायला गेलं तर नेरुळकर परिवार हा खूप मोठा आहे मोठा आहे. आणि तुम्ही तुम्ही बघता की असं म्हणलं जातं की नेरुळकर जेव्हा कोणाला साथ देतात तर ती सीट नक्कीच लागते.
हा, जे जेव्हा जेव्हा आमचा गावाचा इतिहास आहे, ज्याच्याकडे नेरुळकर जी मंडळी आहे आणि नेरुळकर मंडळी अशी नाही, ती आमचे वरिष्ठ आहेत, त्याचा जर कोणाला आशीर्वाद असेल तर तोच निवडून येणार.
हम्म हम्म हम्म
म्हणून आम्ही इच्छा आहे पूर्ण आता आपण दुसऱ्याला आशीर्वाद द्यायचा, आम्हालाच आशीर्वाद द्या आणि आम्हीच उभं राहू आणि आम्हीच निवडून जाऊ, अशी आमची आहे. आणि त्यामुळेच मी इच्छुक आहे की मी सर्वांना भेटलो, माझे वरिष्ठ काका, माझे भाऊबंद, माझे गावातली मित्रमंडळी आणि त्यांना एक तरुण तडफदार नेता पाहिजे, तर तरुण तडफदार नेता मी आहे आणि मी राहणार अशी माझी इच्छा आहे.
काकाचा आशीर्वाद नक्कीच बरोबर असेल का आपल्या?
काकांचा आशीर्वाद तर आहेच आणि असणारच आहे आणि ते माझ्या पाठीशी गंभीर आहेत आणि असणार.
पाहायला गेलं तर बघता की भरपूर कामाचे प्रलंबित आहेत आणि प्रश्न असा राहिला की तुम्ही बोला पाण्याचा प्रश्न आहे किंवा रस्त्याचा प्रश्न आहे. तुम्ही निवडून आल्याच्या नंतर जनतेला खरंच हे जे आता तुम्ही आश्वासन देता हे नक्कीच मार्गी लावाल का?
अहो, मला निवडून येवो किंवा नाही येवो, पण माझा सीट हे झाला का मी जनतेच्या कामासाठी कार्यासाठी काय झटणार, त्यांचं पाणी आणि लाईट आणि त्यांचं रस्त्यांची जी काही कामं असतील ती खरोखर मी एका याच्यावर लिहून देतो तुम्हाला की मी त्यांची कामं पूर्ण करणार.
हो. समाज क्षेत्रात सुद्धा समाज क्षेत्रात सुद्धा आपलं नाव आहे दादा.
आणि समाज क्षेत्रामध्ये माझं तर नाव तुम्हाला काय बोलणार आता सर्वांना माहित आहे मी समाजात काय आहे आणि मी कोणाच्या पाठी होतो आणि कोणासाठी काय केलंय ते समाजाला पण माहित आहे आणि आमच्या सर्वांना माहित आहे, तो मला पण माहित आहे.
हा,
पण मी काही गोष्टी आता मी कोणाला पाठिंबा द्यायपेक्षा काय स्वतः आपण स्वतः उभं राहूया.
खरंच म्हणजे गावाला सध्या तुमची गरज आहे.
हा, गावाला गरज म्हणजे अशी गरज आहे का सर्व गावं म्हणजे आमचे हे झाल्यात का, का तू उभा राहत नाही, का तू हे करत नाही, तू सर्व हे कर, आम्ही तुझा पाठिंबा देतो आणि आम्ही तुला निवडून आणू, हे अशी बोलतात.
हम्म काय वाटतंय कुठलं पक्ष तुम्हाला तिकीट देईल? अजून का डिक्लेअर आहे का नाही?
पक्षाचा तर तुम्हाला मी आता सांगणार नाही, पुढच्या वेळेला शंभर टक्के सांगतो. पुढच्या आपल्या हा हा
पण चेहऱ्यावर आनंद दिसतो म्हणजे पक्ष म्हणजे तुम्ही वाटचालीवर आहात.
मी शंभर टक्के वाटतो तुम्हाला चार दिवसात गुड न्यूज कळेल तर मी कुठला उभा राहणार आहे आणि कुठल्या पक्षात राहणार आहे. आणि मला बरेचसे लोक संपर्कात आहेत, बरेचसे लोक म्हणजे बरेचसे माझे पक्षकार, म्हणजे कुठल्याही पक्षाचा मला आज अकरा पक्षवाल्यांचा फोन आलेला आहे का मोठमोठ्याचं काय झालं काय नाही, तू आमच्याकडे आमच्याकडे नाही.
हा नक्कीच.
बरं, तो आमच्या वरिष्ठ आणि आमची जी भावकी आहे ते आम्ही सर्व ठरवून सांगणार कुठल्या पक्षात जायचं आणि आणि शंभर या चार दिवसात मी पक्ष प्रवेश करणार, ही न्यूज गुड न्यूज मला समजणार.
काका काय सांगाल, बघता तुम्ही युवा नगरसेवक म्हणून आता इथं या पेंद्रगावमध्ये मार्गी लागणार आहेत आणि कसा आशीर्वाद द्याल आपण?
आपला युवा नगरसेवक सोपान नेरुळकर यांच्यासाठी आम्ही सर्व वरिष्ठ कार्यकर्ते म्हणजे जिथले पेंदरचे ने- बरेच आमचे नेरुळकर कुटुंब, परस पाटील कुटुंब, भोईर परिवार, हे आमचे सात आठ परिवार मिळून शनी आम्ही त्याला उत्सुक युवा नेता म्हणून त्याला उमेदवार मिळावा ही आमची इच्छा आहे.
हा हा.
आम्ही जेव्हा महापालिका पंचायत होती तेव्हा नगर सरपंच, उपसरपंच नेरुळकर कुटुंबाने घेतलेला आहे.
हा. हा.
याच्यानंतर आता ते कामं भरपूर झालेली आहेत आमच्या. या कामामध्ये आम्ही पूर्ण आता नगरसेवकसाठी आम्ही युवा नेता म्हणून आम्ही सोपान नेरुळकरला उभा करण्याचे प्रयत्न करत आहे.
काय वाटतं, युवा नेता म्हणून खरंच या पेंधर गावाचा इतिहास घडेल असं वाटतं का?
हा, युवा नेता म्हणून इतक्याच घरी त्यांनी पेंदरगावची बरीच कामं कर करत आलेला माणूस आहे.
बरोबर.
बरेच कामं केलेली आहेत, छोटी मोठी कामं. आमच्या गावाचे न- नलांचे थोडा प्रश्न, पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो प्रश्न ह्या सोडवलेला आहे सोपान नेरुळकरने. अनेक छोटी मोठी कामं केलेली आहेत.
पाहायला गेलं तर सोपान एक असं एक व्यक्तिमत्व आहे की ते कधी पडद्यावर आलं नाही, कारण पडद्यावर ते त्यांचं असं म्हणणं आहे की मला कुठल्या मोबाईलवर किंवा अ, अ, सर्व काही युट्यूबवर मला सांगून काही गरज नाही, कारण माझी कामं आहेत ती जनतेला ठाऊक आहे. तर कुठेतरी जनतेने सुद्धा विचार करावा. तुला Maharashtracha Aarsa News कडून खरंच भावी नगरसेवक म्हणून आम्ही तुला शुभेच्छा देतोय, त्यासाठी तुमचे
नमस्कार. आज वेळात वेळ काढून आरसा न्यूज तुम्ही आम्हाला आणि तुम्ही वेळात वेळ काढून जो आम्हाला टाइम दिला त्याबद्दल तुमचे खरोखर आभार मानतो आणि आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.